सेवा परमो धर्म हे ब्रीदवाक्य असलेल्या BEST CARRIER ACADEMY Tiwasa येथील तीन मुलींनी यावर्षीच्या पोलीस भरतीमध्ये यश संपादन केले. कुमारी रसिका शामराव नांदणे, कुमारी स्वाती राजेंद्र पुनसे, कुमारी अपूर्वा रवींद्र अर्मळ या तीनही मुलींनी बेस्ट करिअर अकॅडमीच्या मार्गदर्शनाखाली यश संपादन केले. या तीनही मुलींनी राज्यस्तरीय परीक्षा पास केल्याबद्दल BEST CARRIER ACADEMY Tiwasa सामाजिक क्षेत्रातील व राजकीय क्षेत्रातील तथा तिवसा तालुक्यातील नागरिकांनी नव्याने रुजू झालेल्या पोलीस दलात तीनही मुलींचे सन्मान करून तिवसा नगरीत त्यांचे ढोल ताशे, गुलाल, फटाक्याची आतिषबाजी करून मिरवणूक काढली. मागील वर्षी सुद्धा अनेक विद्यार्थ्यांची पोलीस दल व इतर शासकीय सेवेत निवड झाली होती. येणाऱ्या काही महिन्यातच पुन्हा 1000 पोलिसांची भरती शासन करणार आहे. स्पर्धेच्या युगात टिकाव लागावा तसेच शासकीय नोकरी मिळवण्यासाठी सध्या तरुणांना विशेष मेहनत घ्यावी लागते आहे. यासाठी योग्य दिशा न मिळाल्याने युवा पिढी स्पर्धेतून बाद होते. पोलीस आणि इतर शासकीय नोकरी होऊ इच्छित असणाऱ्या तरुणांसाठी बेस्ट करिअर अकॅडमीच्या मार्गदर्शनाखाली योग्य दिशा दाखवत विद्यार्थ्यांची विशेष तयारी करून घेतली जाते. त्यामुळे आपल्या पाल्याच्या करिअरची चिंता असेल तर तिवसा येथील बेस्ट करिअर अकॅडमीला अवश्य भेट द्या. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
नमस्कार, मी रसिका शामराव नांदणे, चांदूर या छोट्याशा गावातून. आमचं एक छोटंसं गाव आहे. त्या गावातून म्हणजे शिकण्याची म्हणजे ते गावात जे शिक्षणाची हे तळमळ असते ते आमच्या गावात अजिबात नाही. पण त्या ह्याच्यातून माझ्या आईबाबांना शिकवलं, इथपर्यंत आणलं. त्यांचा खूप सपोर्ट आहे मला, कारण छोट्याशा गावातून शिकणं आणि यश मिळवणं खूप मोठं असते. त्यात इथं जेव्हा फर्स्ट टाईम आली तेव्हा आम्हाला एवढं नॉलेज पण नव्हतं की पोलीस भरती काय असते, कसं असते. इथच्या सर्व टीचर स्टाफनं आम्हाला ते नॉलेज दिलं, सपोर्ट केला. आमच्या म्हणजे यशाला सगळ्यात जास्त त्यांचं कष्ट आहे, कारण त्यांनी खूप आम्हाला सपोर्ट केला. त्यांच्यामुळे आज आम्ही इथे आहे. सर्वांचे धन्यवाद.
करमळ, मी तिवसा या गावामध्ये राहते. माझ्या या गावामध्ये एक बेस्ट करिअर अकॅडमी आहे. तिथून मी माझं पोलिसाचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर मला इथं ह्या फील्डमध्ये येऊन फक्त 4 महिने झाले आणि याच्यातच मला खूप चांगला रिझल्ट आला. माझ्या घरचे खूप कष्टिक आहे. त्यांच्या कष्टामुळं मला असं वाटलं की नाही बा, आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी घडलो तर त्यांचं नाव पुढं जाणार आणि त्यांना पण आपल्या कष्टाचे फळ दिले पाहिजे असं वाटते. माझ्या घरातून मी लहान असल्यामुळं मला सगळ्या गोष्टीसाठी म्हणजे सगळ्या गोष्टी पुरवल्या जात होत्या व त्यांचे कष्ट, माझ्या आईचे खूप कष्ट आहे. तिच्या कष्टाची जाणीव करूनच मला असं वाटलं की आपण लवकर काहीतरी बनलं पाहिजे. आणि पोलीस खात्यामध्ये माझं याचं खूप दिवसाचं स्वप्न होतं की नाही बा, आपल्या अंगावर पण वर्दी असली पाहिजे. असंच प्रत्येकानं जर मेहनत केली तर एक वर्षाच्या अंदर काय तर 6 महिन्यात पोलीस घडणं पण सोपं आहे.
माझं नाव स्वाती राजेंद्र पुनसे. मी ममदापूर या गावची रहिवासी आहे. माझं गाव खूप छोटंसं आहे आणि माझं पहिलीपासून ड्रीम होतं की मी पोलीस बनावं, पण पोलीस बनायचं कसं असते आणि पोलीसमध्ये असतं काय हे मला माहीत नव्हतं. तर माझ्या तालुक्या या ठिकाणी एक बेस्ट करिअर पोलीस अकॅडमी होती, तिथे मी आली आणि तिथे मला सरांनी मार्गदर्शन केलं की पोलीस भरतीमध्ये कोणकोणते विषय असते, ग्राउंड असते, किती मार्क्सचं असते. त्यांनी मार्गदर्शन केल्यानंतर मला महत्त्वाचा घरचा सपोर्ट होता, कारण घरची परिस्थिती हालाकीची असल्यानंतर मला घरून देखील सपोर्ट गरजेचा होता. मी घरी सांगितलं की मला पोलीस बनायचं आहे, तर माझ्या आईवडिलांनी म्हटलं की तुला करायचं आहे तू कर, आम्ही सपोर्ट करू तुला. तर आईवडिलांनी सुद्धा कामाला जाऊन मजुरी करून मला पैसे पुरवले आणि मी मागच्या वर्षी देखील एक मार्कानं माझा नागपूर सिटीला रिझल्ट केला आणि आनंदाचा क्षण हा आहे की मी NTC प्रवर्गातून पहिली लागली यावर्षी. ज्या कास्टमध्ये मी वेटिंग आली त्याच कास्टमध्ये मी पहिली जागा घेतली, याचा मला अभिमान स्वतःवर पण देखील वाटतो आणि माझ्या सर लोकांना सुद्धा अभिमान आहे की मी NTC प्रवर्गातून पहिली विद्यार्थिनी आहे अमरावती सिटीमध्ये लागणारी. आणि परिस्थिती कशी असली तरी संघर्ष केला तर पोस्ट नक्कीच निघते, म्हणून मी सगळ्यांना हेच म्हणेन, परिस्थिती कशी असो तुमचा संघर्ष असला तर तुम्ही पोलीस नक्कीच बनू शकता. धन्यवाद.
BEST CARRIER ACADEMY तिवसाच्या मी जगदीश माहोरे, फिजिकल टीचर म्हणून अकॅडमीमध्ये काम करतो. बरेच वर्षापासून आम्ही अकॅडमी चालवत आहे. 2020पासून आमचं स्टार्टिंग सुरू झालं आहे. कोविडमध्ये सुद्धा आम्ही अकॅडमी चालवली. कोविडनंतर ज्या काही आमच्या मुली लागल्या आहेत, 3 मुली लागल्या, 2 मुलं लागले आहे, ते पण पोलीसमध्येच लागले. पण त्यांचा जो प्रवास आणि आजचा जो प्रवास आहे हा एकंदरीत खूप चांगला आहे. आजही 2023मध्ये, 2023 आणि 24मध्ये ज्या मुली लागल्या त्या मुली अमरावती ग्रामीणमध्ये आहे आणि एक नागपूरमध्ये सिटीमध्ये लागली आहे. त्या मुलीचा जेवढं काही योगदान आहे ते योगदान आम्ही कधीच विसरू शकत नाही. त्या योगदानामुळे आम्हाला अभिमान आहे का आमचं त्यांच्यापासून आमचा स्वाभिमान हा उंचावला गेला. आणि जे काही आमची मंडळी आहे, बेस्ट अकॅडमी चालवणारी बाहेरची मंडळी आहे, थुलसाहेब आहे, सापामोहन सर आहे, आणखी काळेसाहेब आहे, बंदोरी सर आहे, वैभवजी फरकाळे सर होते, त्यांनी पण खूप आम्हाला मेहनत केली. आणि वैभवदादा वानखडेसुद्धा या अकॅडमीला खूप खूप काही योगदान आहे त्यांचंवालं. आम्ही पण त्यांचं योगदान कधीच विसरू शकत नाही. हे सर्व प्रवास एकंदरीत सर्व मिळून झाला आहे. त्या प्रवासाचा यश आम्हाला आज 3 मुलीचं यश भेटला, हेच आमचं एक खूप मोठं योगदान आहे. एवढं बोलून धन्यवाद.
मी अमित सुरेशराव शापामन, संचालक BEST CARRIER ACADEMY, तसेच माझे सहकारी जगदीश भाऊ मावळे व प्रकाश सर, पांडे सर यांची पण अकॅडमीमध्ये तेवढीच व्हॅल्यू आहे जेवढे आमची सर्वांची आहे. आम्ही सर्व मिळून हे अकॅडमी 4 वर्षा अगोदर चालू केली होती आणि त्यामध्ये आम्ही 4 वर्षात जे 2021-22ची भरती झाली त्यामध्ये सुद्धा आमचा 3 ते 4 पोरी लागल्या, पण काही कारणास्तव आमची जाहिरात झाली नाही. व त्यानंतर यावर्षी पण 2023 आणि 24मध्ये आमच्या 3 मुली लागलेल्या आहे. तसेच एक रसिका नांदणे ही ओपनमधून 32वी आहे, त्याच्यानंतर ते नागपूर सिटीला लागली. त्याच्यानंतर स्वाती पुनसे NTC प्रवर्गातून अमरावती ग्रामीणला पहिली आहे. त्याच्यानंतर अवघ्या 4 महिन्याच्या आणि 4-5 महिन्याच्या प्रवासात जिने पहिल्याच प्रयत्नात जी खाकी अंगावर घेतली असं आपण म्हणू शकतो, ती म्हणजे अपूर्वा आरमळ ही पण आणि आमची अकॅडमी तिवसा या गावात आहे. तसेच या अकॅडमीसाठी सुरुवातीपासून आम्हाला गावकऱ्यांचा आणि गावातील प्रमुख लोकांचा खूप काही सपोर्ट होता. कारण की कसं आहे, अमरावतीमध्ये जाऊन प्रत्येकजण आपली परिस्थितीनुसार तिथं आपला अभ्यास किंवा काही करू शकत नाही, त्यासाठी आम्ही हा प्लॅटफॉर्म उभा केला होता. पण या प्लॅटफॉर्मला असं म्हणू शकतो आपण एका रोपट्याचं एका झाडात रूपांतर झालेलं आहे. त्यासाठी मी सगळ्यात महत्त्वाचं ज्या विद्यार्थिनी लागल्या त्यांनी खूप काही कष्ट केले आहे, ते त्यांच्या यशाचं श्रेय आम्हाला देता येईल, त्यांचं खूप मोठं आहे. आम्ही फक्त गायडन्स आणि त्यांना फक्त मार्ग दाखवू शकतो, पण जो काही खरा प्रवास आहे तो त्यांची मेहनत असते. त्यांनी मेहनत करून इथपर्यंत पोहोचले, त्यासाठी मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो व तसेच आमच्या अकॅडमीच्या पूर्ण टीमचं सुद्धा मी तेवढंच अभिनंदन करतो. Thank you.